वंचित बहुजन आघाडीच्या पंढरपूर शहर अध्यक्षावर विनयभंगाचा गुन्हा दाखल. वंचित बहुजन आघाडीच्या पंढरपूर शहर अध्यक्षावर विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्यामुळे पंढरपूर शहरामध्ये एकच खळबळ उडाली आहे. पंढरपूर उपनगरामध्ये राहणाऱ्या एका महिलेने दिलेल्या फिर्यादीनुसार वंचित बहुजन आघाडीच्या शहर अध्यक्षांवर विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबतची सविस्तर माहिती अशी की पंढरपुरातील उपनगरामध्ये राहणारी प्रतिष्ठित कुटुंबातील एक महिला या दिनांक 18 जानेवारी 2024 रोजी सायंकाळी 5च्या दरम्यान त्यांच्या अंगणासमोर झाडू मारत असताना आरोपी राजू वाल्मिक शिंदे हे त्या ठिकाणी आला आणि त्याने त्या महिलेला लज्जा वाटेल अशा प्रकारे अश्लील वर्तन करून त्या महिलेचा विनयभंग केला असल्याची फिर्याद सदर पीडित महिलेने पंढरपूर शहर पोलीस ठाण्याकडे दिली आहे. तसेच आरोपीने पीडित महिलेला तू माझ्याशी संबंध ठेव, तू मला आवडतेस असं म्हणत तिच्याशी अश्लील वर्तन केले. दरम्यान सदर पीडित महिलेने त्यास नकार देताच आरोपीने पीडित महिलेच्या पतीला ठार मारण्याची धमकी देखील दिली असल्याचं या तक्रारीत पीडित महिलेने नमूद केलंय. घटना घडल्यानंतर सदर महिलेने आरडाओरडा केला. दरम्यान पीडित महिलेच्या कुटुंबातील लोक बाहेर आले असता आरोपीने घटनास्थळावरून पळ काढला. पीडित महिला व आरोपी हे एकाच ठिकाणी जवळजवळ राहायला असून आरोपी हा पीडित महिलेला नेहमी त्रास देत होता. मात्र पीडित महिलेने त्याकडे दुर्लक्ष केलं होतं. पीडित महिला घरामध्ये एकटी असताना आरोपी हा सतत तिला अश्लील हावभाव करून, हातवारे करून पीडित महिलेला लज्जा वाटेल असं कृत्य सातत्याने करत होता, असं पीडित महिलेने दिलेल्या फिर्यादीत नमूद केलंय. सदर पीडित महिलेने दिलेल्या फिर्यादीवरून आरोपी राजू वाल्मिक शिंदे याच्यावर पंढरपूर शहर पोलीस ठाण्यात भारतीय दंडसंहिता कलम 354, 504, 506, 509 नुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.